महिलांच्या पसंतीचे दालन नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू. सेलू तालुक्यातील ब्राह्मणगाव येथील दुचाकीवरून सेलू ब्राह्मणगाव रस्त्यावर प्रवास करताना 30 वर्षीय तरुण दुचाकीला झालेल्या अपघातात नदीच्या पात्रात दुचाकीसह पडल्याने निधन झाल्याची घटना 10 फेब्रुवारी रोजी रात्री 10च्या सुमारास घडली असून या प्रकरणी 11 फेब्रुवारी रोजी सेलू पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील ब्राह्मणगाव येथील राजाभाऊ नागोराव वायदंडे, वय 30 वर्ष, हे आपल्या दुचाकी क्रमांक MH 22 BF 0749 या दुचाकीवरून प्रवास करताना दुधना नदीच्या पात्रात पडल्याने आणि डोक्यास मार लागल्याने पाण्यात बुडून मरण पावले. ही घटना 10 फेब्रुवारी रोजी रात्री 10च्या सुमारास घडली. या प्रकरणी लक्ष्मण गणपती वायदंडे यांनी दिलेल्या माहितीवरून आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार अशोक हिंगे हे पुढील तपास करत आहेत. मयत राजाभाऊ वायदंडे यांच्या पश्चात पत्नी, दोन भाऊ, भाऊजय असा परिवार आहे. या अपघाती निधनाने ब्राह्मणगावसह परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.